Bal Kudtarkar हे वाचिक अभिनयातलं मानाचं नाव. सत्तर ऐंशीच्या दशकात आकाशवाणीच्या माध्यमातून त्यांच्या आवाजाचं गारूड महाराष्ट्रानं अनुभवलं आहे. आकाशवाणीवरील पुन्हा प्रपंच, वनिता मंडळ या श्रुतिकांमधून करुणादेव आणि प्रभाकर जोशी यांच्या साथीनं Bal Kudtarkar मनामनात पोचले. कुडतरकर यांचा जन्म एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकवीसचा. ते कोकणातल्या खारेपाटण या गावचे. गावात शाळा नाही म्हणून त्यांच्या आईनं शिक्षणाकरता त्यांना मुंबईला आणलं. मुंबईतल्या नाना चौक आणि शास्त्री हॉल या परिसरात त्यांचं बालपण गेलं. कुडतरकर यांनी मॅट्रिक झाल्यानंतर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये चित्रकलेचं शिक्षण घेण्यास सुरुवात केली आणि त्याच सुमारास त्यांचा ऑल इंडिया रेडिओमध्ये प्रवेश झाला. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त अठरा वर्ष. बाळ कुडतरकरांना आकाशवाणीत काम करत असताना बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, शन्ना नवरे अशा अनेक मोठ्या व्यक्तींचा सहवास लाभला. कुडतरकरांनी आकाशवाणीसाठी पुन्हा प्रपंच, वनिता मंडळ असे अनेक कार्यक्रम केले. त्यांनी त्यापैकी पुन्हा प्रपंच या कार्यक्रमासाठी प्रभाकर पंत, मीना वहिनी आणि टेकाडे भाऊजी ही तीन पात्र निर्माण केली. त्यांनी आवाज आणि कल्पकतेच्या साह्यानं त्या पात्रांमध्ये प्राण फुंकले. ती पात्र नाटकी नव्हती, साधी होती. त्यांचा संबंध तत्कालीन मध्यमवर्गीय जगण्याशी होता आणि त्यामुळेच ती श्रोत्यांना प्रचंड भावली. कुडतरकरांच्या पुन्हा प्रपंच, वनिता मंडळ, कामगार सभा अशा कार्यक्रमांनी इतिहास घडवला. कुडतरकरांशी गप्पा मारायला बसलं ना की सी रामचंद्र, काशीनाथ घाणेकर यांच्यासारख्या अनेक कलावंतांचे किस्से त्यांच्या पोतडीतून आपसूक बाहेर पडत जातात. आकाशवाणीत चाळीस वर्ष काम केल्यानंतर Bal Kudtarkar एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये निवृत्त झाले. त्यांनी अभिनय नावाची नाट्यसंस्था काढली. त्यातून त्यांनी अनेक नाटकांची निर्मिती केली. त्यांच्या अमृत मोहिनी या नाटकाला घवघवीत यश मिळालं. त्यांनी लिहिलेल्या बिन गजांची खिडकी या नाटकाचं कानडी, गुजराती आणि इंग्रजीत भाषांतर झालं आहे. त्यांच्या कोल्हा आणि द्राक्षे या नाटकाला महाराष्ट्र राज्य शासनाचा एकोणीसशे सदुसष्ट सालचा उत्कृष्ट बालनाट्याचा पुरस्कार मिळाला आहे. आकाशवाणी आणि नाटकांसोबत त्यांनी आणखी एक क्षेत्र गाजवलं, ते म्हणजे जाहिरातीचं. त्यांनी सुरू केलेल्या फिल्म कंपनीमधून त्यांनी सुमारे पंधराशे जाहिरातींची निर्मिती केली. <clears throat> खवखवतो गळा फिक्सचा घळा हे जाहिरातीतील शब्द त्यांचेच. झकास हा शब्द त्यांनीच जाहिरातीत आणला. सोबत त्यांनी अनेक माहितीपटही तयार केले. कुडतरकरांनी अकरा वर्ष श्री नानासाहेब फाटक एकांकिका स्पर्धेचं तर एकवीस वर्ष श्री पार्श्वनाथ आळतेकर नाट्यस्पर्धेचं यशस्वी आयोजन केलं. त्यांनी मराठी कसं बोलावं या विषयावर महाराष्ट्रभर साडेतीनशेहून अधिक व्याख्यानं दिली आहेत.
कौटुंबिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही पातळ्यांवर आपल्याला मोठं समाधान लाभलं असल्याचं कुडतरकर सांगतात. आणि ते सांगत असताना ते मध्येच थांबून आपल्याला विचारतात, एका माणसाला याहून अधिक काय हवं असतं? त्या प्रश्नाला त्यांच्या आयुष्याला लाभलेल्या सार्थकतेची सुखद किनार असते. आज माधवबाग कृतार्थ मुलाखतमालेत ज्योत्स्ना आपटे यांच्या साथीनं आपण Bal Kudtarkar यांच्या आयुष्यातली ती सार्थकता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.